नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येथील चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. सध्याची सॅटेलाइट मॉडेल मॉडेल असं सांगतं की उत्तर भागातून महाराष्ट्राच्या परत भारताच्या उत्तर भारतात सुद्धा पावसाची शक्यता जास्त बनत चाललेली आहे. आणि इकडे महाराष्ट्राचा विचार करायला गेला तर अकोला, अमरावती, नागपूर, पुसाड, चंद्रपूर या भागात मेघगर्जनेसह पावसाचे ढग निर्माण झालेले आहेत आणि पडताना दिसत आहे. पुसाड, चंद्रपूर, गडचिरोली ह्याही भागात मेघगर्जनेचे ढग आहेत. नांदेडला हलकासा पाऊस होण्याची शक्यता आहे. विजापूर, बागलकोट, कलबुर्गी, बिदरला हलका मध्यमसा पाऊस आहे. अकलूज वगैरे परिसर ढगाळ हवामान परिस्थिती आहे. ही झाली सध्याची परिस्थिती. आता रात्रीतून पाहायला गेलं तर रात्री गोवा, शिर्शी, दावणगिरी, कोप्पल, बागलकोट ह्याला हलका मध्यमसा पाऊस असणार आहे. आणि हुबळी, गोकाक परिसर जे आहे हलकासा पावसाची शक्यता आहे. पणजी वगैरे आहे ते मध्यम पावसाची शक्यता वाटत आहे. रत्नागिरी ते गोव्यापर्यंतचा पट्टा जो आहे मध्यम पावसाची शक्यता जास्त करून दापोलीपासून गोव्यापर्यंत मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. सातारा, सांगली, गोकाक, अकलूज या परिसरात हलकासा पावसाची शक्यता आहे. दापोली ते मुंबई ह्या भागातसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्रीतून दिसते. सातारा, पुणे, अहमदनगर, बीड या भागात हलक्याशा पावसाची शक्यता दिसून येत आहे. सोलापूरला सुद्धा थोड्याशा प्रमाणात पावसाची शक्यता जास्त आहे. इकडे पालघरला, नाशिकला बऱ्यापैकी पावसाची शक्यता दिसत आहे. वलसाड, सुरत, नंदुरबार, मालेगाव हलकासा पाऊस आहे. जळगाव, जळगावातून खाली इकडे अकोला, अमरावती, लोणार, पुसाड ह्या साईडला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता रात्रीतून बनताना दिसत आहे. आणि नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, कापशी, आदिलाबाद, पुसाड, यवतमाळ परिसर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता सांगत आहे मॉडेल हे. आणि तिथून पुढे पाहायला गेलं तर नांदेडचा दक्षिण भाग, रामगुंडम ते तेलंगणा साईडला, हैदराबाद परिसर ह्याला हलका मध्यमसा पाऊस, मेघगर्जनेचा पाऊस व्हायची शक्यता आहे रात्रीतून तिथं. आणि इकडे वाणी वगैरे हा परिसर, गडचिरोली ह्या परिसरातसुद्धा बऱ्यापैकी पावसाची शक्यता आहे. पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर पहाटे सव्वीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, सत्तावीस सेल्सिअसपर्यंत सरासरी तापमान जायची शक्यता वाटत आहे. मुंबईलासुद्धा तापमानाचे प्रमाण एकोणतीस सेल्सिअस आहे. दक्षिण भागातून पाहायला गेलं तर चोवीस पंचवीस सेल्सिअस तापमान दाखवत आहे. कर्नाटकच्या उत्तर भागात सुद्धा तीच परिस्थिती आहे. या मॉडेलनुसार बघायला तर उद्याचा अंदाज तर उद्या साधारणतः पावसाचं प्रमाण आजच्या तुलनेत थोडीशी वाढ दिस जाणवते आणि संपूर्ण उत्तर महा भारतामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. हे पण तेच मॉडेल सांगते. उत्तर भारतामध्ये भारत पावसाची शक्यता जास्त आहे. मध्यम ते मुसळधार पाऊस आहे. कोकणपट्टीत मुसळधार पाऊस सांगत सांगत आहे. महाराष्ट्रामध्ये उर्वरित भागात अनिश्चित पाऊस आहे. कधी म्हणजे जास्त झाला झाला नाही नाही पण मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता पण आहे. पण हे वाऱ्याची दिशा असं सांगते, वारा उद्याच्या भागात वारासुद्धा काही वेळासाठी भरपूर वारा म्हणजे ताशी पन्नास ते सत्तर किलोमीटर प्रति तास व्हायची शक्यता आहे काही वेळासाठी. आणि सरासरी विचार करायला गेला तर पणजी म्हणजे गोवा परिसरात मुसळधार पाऊस आहे उद्या. कोल्हापूरचा पश्चिम भाग, कोल्हापूर परिसर ह्या भागातसुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे. दापोली, रत्नागिरी हाही पट्टा सावंतवाडीपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता आहे. सातारा, सांगली, गोकाक, बागलकोट, विजयपूर, अकलूज, कलबुर्गीला मध्यम ते काहीसा जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि ई दापोली, सातारा, पुणे, मुंबईपर्यंत सुद्धा हलका मध्यम जोरदार पाऊस दिसतोय. पुण्याचा पूर्व भाग, साताऱ्याचा पूर्व भाग, अहमदनगर, अकलूज, बीड, सोलापूर ह्या परिसरात सुद्धा हलका मध्यम पाऊस शक्यता आहे. एकंदरीत उद्याच्या पावसात थोडीशी फरक दिसत आहे, वातावरणात बदल दिसतोय. पालघर, नाशिक, वलसाड, सुरत ह्याही परिसरात मध्यमसा काहीसा जोरदार पावसाची शक्यता आहे. मालेगाव, नाशिक पूर्व भाग हलकासा पाऊस दिसतोय. नंदुरबार, जळगाव, अकोला, लोणार, छत्रपती संभाजीनगरला हलका मध्यम पाऊस आहे. अमरावती, पुसाड ह्या भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता काही वेळासाठी आहे. पुसाड, आदिलाबाद, नांदेड ह्या साईडला सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे. बीड, लातूर, लोणार परिसर हलका परिसर हलकाचा पाऊस, हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. काही वेळासाठी काही मोठ्या सरी पण येतील. पुसाड, चंद्रपूर, गापसी, गोंदिया ह्याही परिसरात, नागपूरचा पूर्व भाग, नागपूर परिसर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता तिथं आजही उद्याही बनत आहे. नांदेड, इकडे लातूर, सोलापूर, विदर्भ, बीड ह्याला सुद्धा हलकासा पाऊस आहे, हलका मध्यमसा. बऱ्याच ठिकाणी उद्या पावसाची शक्यता कमी जास्त प्रमाणात दिसत आहे. धन्यवाद.